नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. रामदरा रोड कालव्यावरील पुलाची पाटबंधारे व जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून पाहणी. कुंडमळा, तालुका मावळ येथे सुमारे 30 वर्ष जुना असलेल्या इंद्रायणी नदीवरील पूल कोसळून 4 जणांचा मृत्यू तर 51 जण जखमी झाल्याची घटना रविवार दिनांक 15 जून रोजी दुपारी 3:30 वाजण्यास सुमारास घडली होती. या दुर्घटनेमुळे जिल्ह्यातील लोखंडी पादचारी पूल व गाव रस्त्यावर जोडणाऱ्या पुलांचा सुरक्षिततेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. हवेली तालुक्यातील लोणी काळभोर ग्रामपंचायत हद्दीतील प्रसिद्ध देवस्थान तीर्थक्षेत्र रामदरा परिसराकडे जाणारा 60 वर्षापूर्वी तयार करण्यात आलेला नवीन मोठा उजव्या कालव्यावरील पूल जीर्ण झाला असून अखेरची घटका मोजत आहे. त्यामुळे प्रशासन मोठी दुर्घटना घडण्याची वाट पाहत आहे का, असा सवाल स्थानिक नागरिकांनी उपस्थित केला होता. गेल्या 3 ते 4 महिन्यापासून लोणी काळभोरचे विद्यमान सरपंच भरत काळभोर यांनी या पुलासंदर्भात मुख्य अभियंता गुणाले साहेब यांच्याकडे पाठपुरावा केला होता. त्यातच आता 17 जून रोजी लोणी काळभोर येथे लोकशाही दिनानिमित्त आमदार श्री माऊली आबा कटके यांच्या जनता दरबारामध्ये संतोष तात्या भोसले, शिवसेना शहर प्रमुख लोणी काळभोर यांनी गावातील दोन बहुचर्चित व महत्त्वाच्या कामांची मागणी अतिशय योग्य पद्धतीने आमदार साहेब व प्रांत तहसीलदार यांच्यासमोर केल्यामुळे आज दिनांक 19 जून रोजी माननीय आमदार माऊली आबा कटके यांच्या आदेशानुसार ताबडतोब रामदरा रोड व कॅनॉलवरील पुलाची पाहणी करण्यासाठी आज पाटबंधारे व जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे वरिष्ठ अधिकारी यांनी पाहणी करून त्या पुलाच्या बाबत अहवाल ताबडतोब वरिष्ठ कार्यालयात पाठवला असून लवकरच पुलाचे काम सुरू होईल अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.